उडता पंजाब सारखं उडतं सांगली म्हणायचं का, असा सवाल उपस्थित करणारी धक्कादायक बातमी समोर आली. सांगली शहरामध्ये शाळकरी मुलांकडनं सार्वजनिक उद्यानामध्ये खुलेआम नशा केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. काही पालकांनी शाळकरी मुलं सार्वजनिक उद्यानामध्ये नशा करत असल्याचं चित्रीकरण करत हा सगळा प्रकार उघडकीस आणलाय. या व्हिडिओमध्ये शहराच्या मध्यवर्ती ठिकाणाच्या एका उद्यानामध्ये 7 ते 8 मुलं नशा करत असल्याचं दिसतंय. उद्यानांमध्ये चाललेल्या या प्रकारावरती अंकुश ठेवण्यासह शाळकरी मुलांकडे नशेच्या वस्तू येतात कशा याचा शोध घेण्याची मागणी आता नागरिकांनी केली आहे. तसंच वारंवार असे प्रकार समोर येत असल्यामुळे sangali police झोपेत आहेत का असाही सवाल आता सर्वसामान्यांकडून विचारला जातोय.
ड्रग्ज किंवा व्यसन असे अंमली पदार्थ जे आहेत, जे सहजगत्या उपलब्ध होत आहेत, त्याच्या मार्गी लागणं, पेडलर्स किंवा इतर अनेक अशा काही वेगवेगळ्या गोष्टी समाजामध्ये सहजगत्या आता पसरत चाललेल्या आहेत की जे अशा मुलांना कॅप्चर केलं जातं. मग त्याच्यामध्ये तरुणी येतात, तरुण येतात, मोठे लोक सुद्धा येतात की ज्याच्यामध्ये हे सगळे अडकलेले आहेत. समाज मानसिकता आणि स्वतःची मानसिकता सुधारणं हा त्याच्यावरचा उपाय आहे. समाज मानसिकता सुधारण्यासाठी शासनाने काही असे उपाय योजले पाहिजेत की ज्या उपायांच्या आधारे समाजामध्ये एक विवेकी वृत्ती तयार होईल, पण अशी कुठलीही योजना शासन राबवत नाही.
महापालिकेच्या उद्यानामध्ये सर्रास हे नशेखोर दिसून येतात. महापालिका क्षेत्रातल्या ज्या पडक्या इमारती आहेत आणि जे घाट आहेत, नवीन पूल, जुना पूल, या नदीकाठच्या परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती हे नशेखोर दिसून येतात. तर महापालिकेने सुद्धा यात भाग घेतला पाहिजे. त्यांनी आता सिक्युरिटी नेमली पाहिजे. विशेषतः एक्स मिलिटरी मॅन घ्यावेत, हत्यारबंद लोकं घ्यावीत आणि त्यांच्याकडे ही जबाबदारी दिली पाहिजे. जे ब्लाइंड स्पॉट समोर येतील, म्हणजे अगदी वॉटर वर्क्समध्ये सुद्धा नशेखोर दिसून येतात, असे ब्लाइंड स्पॉट सगळे ब्लॅक स्पॉट काढले पाहिजेत.
सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था विषयामध्ये अधिक लक्ष घालताना ड्रग्ज या विषयावर मी खूप कॉन्सन्ट्रेट करणार आहे. मी दोन गोष्टींचं आव्हान तुमच्या माध्यमातून करतो आहे की आपापल्या मुलांना सांभाळा आणि आपल्याला मिळालेली टीप, आपल्याला मिळालेली माहिती police डिपार्टमेंटला ट्रान्सफर करा. पण नुसत्या प्रबोधनाने हा विषय संपणार नाही, धाकाने हा विषय संपणार आहे. त्यामुळे police डिपार्टमेंटने या विषयामध्ये कुठलीही हयगय करू नये <clears throat> असं त्यांना मी आवाहन केलेलं आहे.
आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. थेट जाऊयात सांगलीमध्ये प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्या सोबत आहेत. स्वप्नील, पालक वर्गाची झोप उडवणारी बातमी म्हणून याकडे, या दृश्यांकडे आपल्याला बघावं लागेल. स्वतः पालकांनी हा सगळा प्रकार उजेडात आणलेला आहे. मात्र हा प्रकार आता उजेडात आल्यानंतर तरी झोपलेली जी यंत्रणा आहे, झोपलेले जे police आहेत ते जागे झालेत का? काही कारवाई होताना दिसते का?
नक्कीच गुरु, जर आपण पाहिलं तर सांगली आता उडता पंजाब होतोय की काय अशी भीती आता वर्तवली जाते, कारण की हा जो व्हिडिओ आहे तो सांगली शहरातील एका मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या महापालिकेच्या ग्राउंडवरचा आहे. या ठिकाणी सायंकाळच्या वेळेमध्ये ही जी 5 ते 6 मुलं आहेत या ठिकाणी गेली होती आणि ते हुक्का ओढत असल्याचा आपला धक्कादायक प्रकार एका महिलेने हा उघडकीस आणलेला आहे. असं असलं तरी आपण जर सांगलीमध्ये पाहिलं तर एमडी ड्रग्ज असेल, गांजा असेल आणि आता हे जे नशेशीर पदार्थ आहेत हे सहज उपलब्ध होत आहेत. ऑनलाईन सिगार नावाचा जो प्रकार आहे तो ऑनलाईन विद्यार्थ्यांना मिळतोय, त्यामुळे कुठल्याही दुकानात जायची गरज नाही किंवा कुठल्या पेडलरकडे जायची गरज नाही. जी आता ही अल्पवयीन मुलं आहेत हे ऑनलाईन हा सिगार नावाचा प्रकार आहे तो मागून घेतात आणि त्याचे नशेचं प्रमाण जास्त वाढल्याचं पाहावयास मिळते. यापूर्वी गांजा आणि व्हाईटनर हा सहज उपलब्ध होणारा पदार्थ आहे, यापासून जी नशा आहे ती केली जात असल्याचं पाहावयास मिळत होतं. परंतु आता ऑनलाईन सिगार असेल, हुक्का असेल, एमडी ड्रग्ज असेल आणि गांजा असेल हे सहज सांगलीमध्ये मिळते. सांगली या सगळ्या तस्करीचं, या सगळ्या अवैध पदार्थांचं, अंमली पदार्थांचं सिंडिकेट बनल्याचं पाहावयास मिळते. कारण की यापूर्वी कुपवाडमध्ये कोट्यावधी ड्रग्ज पकडलं होतं, कवठे महांकाळ तालुक्यातील इरळीमध्ये एमडी ड्रग्जचा कारखाना स्थापण्यात आला होता. तसेच नुकतंच विट्याजवळील कारवेमध्ये एमडी ड्रग्ज कारखाना उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. गांजा तस्करीचं हे सांगली आगार मानलं जातं, कारण की जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात गांजाची शेती केली जाते. कर्नाटक जवळ असल्यामुळे या ठिकाणी गांजाची तस्करी मोठ्या प्रमाणात होत असल्याचं पाहावयास मिळते. आणि आता या तरुण वर्ग जो आहे तो सांगलीतील मोठ्या प्रमाणात या अंमली पदार्थाच्या व्यसनी आहारी गेल्याचं.
बरोबर आहे, अगदी शाळकरी.